निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
ऑनलाईन पद्धतीने महिला आणि मुली पुरवण्याच्या उद्देशाने वेबसाईट बनवून नागरिकांना फसवण्याच्या घटना बुलढाण्यात उघडकीस आल्या. बुलढाणा येथे राहणाऱ्या एका उच्चशिक्षित तरुणाची पाच लाख चाळीस हजार रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार बुलढाणा सायबर पोलिसांमध्ये देण्यात आली होती. त्यावरून सायबर पोलिसांनी तपास करून गुजरात येथील पाच आरोपींना राजस्थानमधून ताब्यात घेतले होते. आरोपी दिवान जैनुल आबेदीन, फुजेल खान, रशीद खान पठाण, जीत संजय भाई रामानुज, चिराग कुमार खोडाभाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण हे सर्व गुजरातमधील राहणारे आरोपी आहेत. त्यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींच्या ताब्यातून दहा मोबाईल, तेरा सिम कार्ड, आठ एटीएम कार्ड, एक हुंडाई वर्ना फोर व्हीलर आणि नगदी बहात्तर हजार दोनशे असा एकूण सात लाख सत्तावीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी दिली आहे.
आता चोवीस बारा तेवीसला बुलढाणा शहरामध्ये एक वैद्यकीय शिक्षण घेणारा युवक आहे. त्यांनी काही साईट सर्च केल्या गुगलवरती आणि त्याच्यावरती त्यांनी एस्कॉर्ट्सची साईट सर्च केली. एस्कॉर्ट्स एस्कॉर्ट्स म्हणजे थोडक्यात हा वेश्या व्यवसायाचा एक प्रकार आहे. तर या याच्यामध्ये जनरली तरुण म्हण तरुण मुलं या गोष्टी करतात, एकट्यामध्ये खूप माणसं करतात, लाजेखाजे कोणी बोलत नाही एकमेकाला. परंतु त्यांना साईट्स दिसल्या वेगवेगळ्या, त्या साईट्समधून त्यांनी एका साईटवर चौकशी केली तर चांगली सर्व्हिस पुरवण्यात येईल वगैरे वगैरे त्याला सांगण्यात आलं आणि असे त्यांनी त्याला ॲडव्हान्स पेमेंट मागून त्याच्याकडून पाच लाख चाळीस हजार रुपये त्याच्याकडून त्यांनी फोनपेनी त्यांनी घेतले आणि ते पैसे घेतल्यानंतर त्याला ती सेवा मिळाली नाही म्हणून त्यांनी फिर्याद दिली आणि सी आर नंबर बावन्न ऑब्लिक तेवीस दाखल झाला, चारशे एकोणीस चारशे वीस आणि I T act सहासष्ट सी I D असा I T ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झाला. ह्याचा तपास आमच्या सायबरच्या टीमने केला. त्यात शकील खान, राजदीप वानखेडे, व्ही के खरात, केशव गुबे, संदीप राऊत आणि खंडेराव या लोकांनी हा तपास केला आणि याची लिंक ही जी आहे ही अहमदाबादपर्यंत पोहोचली. अहमदाबादला जाऊन टीमनी काल पाच आरोपी तिथून अटक करून आणलेले आहेत. त्यात दिवान जैनुल आबिदीन, अहमदाबाद गुजरात, फुझेल खान, रशीद खान पठाण, जीतू संजयभाई रामानुज, चिराग कुमार खोडाबाई पटेल आणि मुस्तफा खान मोहम्मद खान पठाण, पाच आरोपी अटक केलेले आहेत. आणि यांच्याकडून आमच्या टेक्निकल टीमनी आणि I investigation टीमनी राजस्थान आणि कोटा इथून यांना ताब्यात घेतलं. दहा मोबाईल, तेरा सिम कार्ड्स, आठ ए टी एम कार्ड आणि एक हुंडाई वर्ना फोर व्हीलर आणि नगदी बहात्तर हजार रुपये असा सात लाख सत्तावीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे.
आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. काल त्यांना कोर्टापुढे हजर केलं तर कोर्टाने त्यांना दहा दिवसाचा पी सी आर दिलेला आहे. आता हे जे लोक आहे हे सबस्टिट्यूट आहे, डीलर काइंड ऑफ लोक आहेत. हे वेबसाईट तयार करायचे, पैसे देऊन वेबसाईट जे मे मेन लोक आहेत यांचे, त्यांना हे काही पैसा मंथली देऊन त्यांच्यामार्फत हे काम करतात. आता ती लिंक कुठे जाते शेवटपर्यंत हा आपला प्रयत्न सुरू आहे तपासाचा.
नहीं, हिंदी।
ये फ्रॉड कैसा करते हैं आप?
कस्टमर आते थे वेबसाइट पर से, तो उनको व्हाट्सएप पर आते थे डायरेक्टली, तो व्हाट्सएप पर से उनको फ़ोटोज़ और डिटेल लेके बुकिंग कराते थे। फिफ्टी परसेंट एडवांस पेमेंट लेते थे और फिफ्टी परसेंट लोकेशन पर बुलवा कर लेते थे।
ये पेमेंट कितना कर बोलते थे आप वेबसाइट पे? पेमेंट की मांग कितनी रहती थी?
टू थाउजेंड से स्टार्ट होता था सेवन थाउजेंड तक।
अच्छा, वेबसाइट ऑनलाइन रजिस्ट्रेशन कहाँ से करवाया फिर?
वेबसाइट रेंट पर लिया था।
ओनर कौन है उसका?
वो नहीं पता, क्योंकि डायरेक्टली जीमेल से कांटेक्ट होता है।
आप जो लेडीज़ के फोटो वगैरह दिखाते थे वो सेलिब्रिटी रहती थी?
जी, इंस्टाग्राम पर से लेते थे।
अभी तक कितने लोगों को ऐसा आपने फ्रॉड किया है?
ज़्यादा नहीं, न्यू स्टार्ट किया था, न्यू स्टार्टअप।
ये कितना आदमी था जो जिसको आपने फंसाया?
चार पाँच होंगे शायद।
आपके साथ में और कोई लेडीज भी है क्या?
नहीं।
अच्छा, और महाराष्ट्र में क्या और कितने लोग हैं कुछ पता है या बुलढाणा डिस्ट्रिक्ट?
महाराष्ट्र में एक ही एक ही पर्सन था।
एक ही बंदा पकड़ा गया?
जी।
पूरे देश में कितने लोगों को साथ ऐसा किया है?
न्यू किया था सर, न्यू स्टार्टअप।
आपकी क्या इंजीनियरिंग हुई है कि क्या है?
नहीं नहीं, नाइन्थ क्लास।
नाइन्थ क्लास में।
जी।
इसके पहले क्या करते थे आप?
टपरी लगाता था, टी शर्ट।
आपको कितना मिलता है इसमें? आपको पैसा कितना मिलता है कंपनी से?
कंपनी नहीं है, ऐसा ही
वेबसाइट,
नहीं, अभी अभी
वेब।
जीमेल से वेबसाइट।
वेबसाइट से जो आप ये कर रहे हैं इसमें आपको पेमेंट कितना मिल जाता था लोगों को ये करके?
जी।
एक दिन में एक ग्राहक फंसा लेते थे?
नहीं, बाई चांस दस पंद्रह दिन में कोई एक आता।
इस बिजनेस में आप कैसे आ गए?
जी, पहले मैंने इसमें लीगल में लिया हुआ था, तो उस पर से मेरा एक बार मेरे साथ भी ऐसा ही फ्रॉड हुआ था, तो उस पर से मुझे हिंट आया, आइडिया।
तेरा कितने पैसे गए थे?
मेरा बारह हज़ार रुपया गया था फर्स्ट टाइम में।
ये कंप्लेन उनको कितने?
कितने लोग हैं आपके साथ?
मेरे साथ एक ही बंदा है, टोटल हम पांच बंदे हैं।
ठीक ठीक ठीक।
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.